आपण कसं नैवेद्याची थाळी बनवतोय, तर मी आता छोले बघा थोडंसं डिफरंट बनवते, तुम्हाला मी शेअर करते तुमच्यासोबत रेसिपी. आता बघा इथे आपण जिरा वगैरे जे टाकलं तर थोडंसं शिजलेलं आहे.
ओके,
डायरेक्टली छोले ॲड करूया.
थोडीशी युनिक रेसिपी वाटते ही.
हो, तुम्ही बघू शकता एक दोन मिनटं पण नाही झाले, पण बघा किती छान असा बॉईल आले होती, कलर बघा
हा, तर फायनली तुम्ही खीर बघताय नैवेद्यासाठी, खूप सुंदर अशी बनवलेली आहे.
किती छान बघा. आणि खरं जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल, माझे मी जसं दाखवलं तसं ट्राय करा, तुम्ही बघा तारीफ करणार, हंड्रेड पर्सेंट तारीफ करणार.
हम्म. तर नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही देवी आईची मांडणी करतोय. हे बघा, आज ना बॅकग्राऊंड नाही लावला मागे, कारण आज ना आम्ही सकाळपासून भरपूर बिझी होतो ना स्नेहा.
हो
आता सर्वांचे जस्ट मी मसाले वगैरे कुरिअर करून आलो आहे आणि आता आम्ही देवी आईची मांडणी करतोय. आज बघा स्नेहाने मस्तपैकी देवी आईला मॅचिंग केली.
हा येतो
<laughs> मी पण येलोच. <laughs> गजरा वगैरे सर्व आणलेलं आहे मी मार्केटमधनं येता वेळे. तर फायनली आमची देवी आईची मांडणी आणि पूजा पण झालेली आहे.
बघा किती छान असं जसं आपण पूजा केला नाही कसं वाटते एकदम, म्हणजे म्हणतात ना जीव आलेला असं वाटतं बघा ना, किती सुंदर असं समोरून वाटते.
हम्म.
तर तुम्ही पण फील करू शकतात, बघा एकदम प्रेझेन्स असं फील होतं की आहेत घरी.
हो
तर खरंच खूप छान वाटते.
हो
जे कोण गुरुवारची पूजा मांडत असतील त्यांनी प्रत्येक गुरुवारी करा, आणि काय अडचण आली तर मग नवऱ्याला करायला सांगा. पण यावेळी माझे चारचे चार गुरुवारी मस्त झाले ना, म्हणजे होतील.
हो हो बरोबर.
आता तिसरा आहे आणि नेक्स्ट इयरला पण मस्त मी पूजा करणार आहे आणि मग आपण उद्यापन पण करूया.
हो.
किती सुंदर वाटतात बघा.
हा, तर आता मग आजचं काय आहे आपला?
अजून तर मी काय साबुदाणा पण आज भिजवलं नाही, काहीच नाही केलेलं आहे. तर बघू आपण काहीतरी आता खाऊया आणि संध्याकाळी काहीतरी छान असा पूजेची थाळी करूया.
हम्म. चालेल, ओके चालेल. तोपर्यंत मी आता मग ॲड्रेस वगैरे घेते. भरपूर जणांचे मसाल्यांसाठी मेसेज आलेले आहेत, तर सर्वांना मी आता रिप्लाय देतो. कारण आम्ही कसं म्हणजे दिवसात दोन ते तीन तास देतोय ना, म्हणजे असं म्हणजे जसं टाइम भेटेल तसं आम्ही आपला बिझनेस नंबर ओपन करतोय, ऑन करतो आणि आपल्या ऑर्डर्स घेतो. तर चला आता ज्याने ज्याने मेसेज केले ना त्यांना सर्वांना रिप्लाय देतो, मसाल्याच्या ऑर्डर घेतो आणि बाकी सर्व जे काय असेल ना तर आपण डायरेक्ट संध्याकाळी बोलूया. तर आता ना रात्रीचे सात पावणे सात वाजता वाजले ना.
हो,
हा, तर आता आम्ही घरी आहोत आणि थोडंसं बाहेर गेलो होतो, काम होता, त्याच्यामुळे आता आपण कंटिन्यू ब्लॉग हा रात्रीचे करतोय. तर घरी आता जस्ट आलो, दहा मिनिटं झालेत आणि इथे चहा बनवते स्नेहासाठी.
यासाठी तुम्ही नाही पिणार?
मी पण पिन, चल उपवास आहे ना माझा पण.
आज काही खाल्लं पण नाही आपण, चहावरती जाऊ.
हा हो. आज काय मग मेनू आपला?
आज छोले बनवते मी, अं, तांदळाची खीर करते, पुरी करते, वरण भात करू का नको करू?
हा ओके. नको बनवू.
पक्का?
हा पक्का.
तर आज आता लेट पण झालाय थोडासा आणि थोडा बाहेरून आलं तर थोडासा असं वाटतं की नको करावं ना तेवढा.
हा. हम्म. सानू इथे बसली बिस्किट खाते. थोडासा आता मला चहा झाला ना का टाइम काढायला लागेल. बिझनेस नंबरवरती मॅसेज मॅसेज सर्वांना रिप्लाय देतो.
मला अप्पे बनवतील का?
काय आप्पे खाणार?
अप्पे.
छोले छोले राईस नाही खाल्ले, छोले पुरी.
हम्म, मला हे हा ना, तुम्ही राईस केलं तसं मी पण घाबरत.
तिच्या जवळ जा, लिचू जवळ.
झोपली नाही आज?
नाही, मी घाबरत होते, लाईट गेली होती, मी काळं.
कधी?
लाईट गेलेली का? लिचूचा पण टाइम झाला खायचा तिला. प्र
तिला एवढा सारा देते की खाणारच नाही ती. बघा घे
चल खा.
खा आता स्प्राउट्स.
मग लिची एकदम गपचूप बसलेली होती.
ती शांत, तिला थंडी लागत असेल.
हा
खा तू.
चल मी चहा बनवून घेते पटकन. हा.
वाटतं काय होतं.
हम्म.
हो, तांदळाची खीरची रेसिपी दाखवते मी, कारण एकदा वाटतं मी बनवलेली तेव्हा खूप ताई विचारत होती कशी बनवली आहे. तर बघा इथे दीड लिटर मी बॉईल केलं आहे दूध, आपला म्हशीचा दूध घेतलेला आहे. तर वाडा कोलम बघा मी तांदूळ घेतलेला आहे, एक एक स्पून घेतलेला असा भरून आणि भिजवत ठेवलेला अर्धा तास.
हम्म.
आता काय करणार आहे मी, शिजून घ्यायचं आपला राईस आणि दूध एकदम कमी, जेवढा तुम्हाला थिक पाहिजे तेवढी खीर तुम्ही तसं करू शकता. फक्त मध्ये मध्ये असं आपण चालवत राहायला लागेल बस, चिटकायला नाही पाहिजे.
खूप छान लागते हा खीर.
हां, खूप टेस्टी, एकदम बासुंदी टाईप लागेल तुम्हाला. असं वाटलं की तुम्ही की काहीतरी टेस्टीचा असं काहीतरी डिफरंट आहे, कारण ही रेसिपी प्रत्येकाची वेगवेगळी असते.
हम्म.
खूप टेस्टी अशी खीर होते आपली ही तांदळाची. मी तुम्हाला दाखवणार आहे. फुल झाली ना की तुम्ही बघा किती सुंदर असा कलर चेंज होणार आणि दिसायला पण खूप सुंदर आणि टेस्टी पण असणार आहे. तर कमीत कमी खीरची रेसिपी रेडी व्हायला अर्धा तास जास्त जाते, कारण आपल्याला आटून आटून दूध घ्यायचं आहे पूर्णपणे.
ओके
तर स्लो करते मी एकदम आणि आटत राहील तो आपण आपण चहा पिऊन घेऊया.
ओके. झाला का होमवर्क हिचा?
काय नाही झालं होमवर्क करजा. ही काय ना काय बॅग बिग बनवत राहते, काय माहित, ब्लाइंड बॅग.
लिचू बघा कशी खेळते एकटीच. आज चहाचा दूध जरा वेगळं लागते, टेस्टी लागते.
बफेलो आहे ना, म्हशीचा दूध आहे ना.
बघ. हा टेस्टी लागते भरपूर ना.
हम्म, चेंज झाला टेस्ट.
हम्म. सानू इथे आता होमवर्क करायला तयारी करते. तर आता आमचा चहा पिऊन झालेला आहे.
तर बघ बघा एवढं दूध होता, एवढं आता आटून कमी झालंय बघा, दिसते लाईट.
हो, बरोबर.
अजून कमी झाला ना की आपली खीरची रेसिपी रेडी होणार, म्हणजे कमी कमी अजून वीस मिनिटं लागणार बघा. एक साईडला छोले पण करून घेते उपवासाचे. आपण कसं नैवेद्याची थाळी बनवतोय, तर मी आता छोले बघा थोडंसं डिफरंट बनवते, तुम्हाला मी शेअर करते तुमच्यासोबत रेसिपी.
छोले घेतलेत, मग त्यानंतर दही ॲड करते.
चार ते साडेचार चम्मच दही टाकली आपण, कसुरी मेथी घेतली आहे.
ओके. कसुरी मेथी ॲड केली. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
आणि जर तुमच्याकडे स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला नाही तर छोले मसाला, गरम मसाला, धणा पावडर, जिरा पावडर हे पण मसाले ॲड करायला लागतील.
अरे हा,
आता तुम्ही बघा फक्त आपला स्नेहा लजीज मसाल्यामध्येच किती सुंदर छोलेची रेसिपी मी रेडी करते.
बघा, छोले मसाले ॲड पण करायची गरज नाही, फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद आपल्याला ॲड करायची आहे आणि बनवायची आहे रेसिपी.
हो, थोडासा हिंग
हिंग तर कंपल्सरी आहे.
कंपल्सरी आहे. ॲक्च्युली आपल्या मसाल्यामध्ये पण हिंग आहे, पण एक एक्स्ट्रा एक देतोय आपण नेहमी.
हा, कुकर गरम झाले, मग त्यानंतर तेल टाकलेलं आहे.
तेल आहे ना नेहमी व्हेजच्या याच्यात जेव्हा आपण बनवतो ना उपवासाचं जेवण, थोडा तेल एक्स्ट्रा लागतंय भाजीमध्ये.
ओके. आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. असं फ्राय करून खाऊ शकते?
नाही, <laughs> याची आपण छोलेचा मसाला रेडी करतोय, छोले मसाले बनवणार आज.
नाही ना? ओके. ओके. आणि जर हा मसाला जर हवा असेल तुम्हाला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर करा,
तुमची व्हेज रेसिपी असो नाहीतर नॉनव्हेज असो, सर्व रेसिपी एकदम अप्रतिम स्पेशल मसाला ना, सर्व रेसिपीसाठी स्पेशल मसाला.
स्पेशल स्पेशल बनवा. हो बघा छान असं मी मिक्स करून घेतलं आता.
ओके. बघा बघा कलर बघा किती, हॉटेलमध्ये जातो तेव्हा कलर टाकून आपल्याला दाखवतो असं, आपल्याला काहीच गरज नाही.
हो टाकून देतात मग.
बघा मसाल्यामध्येच एवढा भारी आणि सुंदर कलर आहे ना, तुम्ही जेव्हा टेस्ट करणार ना तेव्हाच तुम्हाला समजेल.
थोडेसे खडे मसाले घेणार आपण, एक स्टार फूल, एक मोठी वेलची घेऊया, हां, आणि दोन ते तीन लवंग घेऊया बस एवढा.
तेल गरम झाल्यावरती दोन तीन लवंग. ओके.
जिरा टाकूया.
ओके, जिरा टाकलाय. खीरची रेसिपी तर एकदम सिंपल आहे मग स्नेहा ना, पण खूप टेस्टी लागते.
हो, पण पेशन्स हवे ना, कारण एवढा टाइम लागतोय आणि मध्ये मध्ये आपल्याला असा चालवायचं आहे, दूध लागला नाही पाहिजे भांडीला.
हा हा, भरपूर टाइम जाते. हा, हम्म. पूर्ण आटवायचं आहे ना.
हो,
आता इकडे काय करायचं?
आता बघा इथे आपण जिरा वगैरे जे टाकलं तर थोडंसं शिजलेलं आहे.
ओके.
डायरेक्टली छोले ॲड करूया.
थोडीशी युनिक रेसिपी वाटते ही.
हो
आणि चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं का आता?
हो,
Chana masala ना, काबुली Chana masala.
हो, उपवासासाठी स्पेशल आहे हा.
ओके.
तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटं पण नाही झाले, पण बघा किती छान असा बॉईल आले होती, कलर बघा.
हा
आणि हे जे आपण मसाले रेडी केलेले ना टोपमध्ये, त्याच्यातच पाणी ॲड करूया, वेस्ट नाही झाला पाहिजे आपला मसाला.
हा, मसाले वेस्ट नाही झाले पाहिजे. ओके. एक ग्लास पाणी घेतलंय आपण ना या रेसिपीमध्ये?
एक ग्लासपेक्षा कमी आहे, लागला तर मी टाकणार आहे अजून, म्हणजे एक ग्लास पूर्ण टाकूया आपण, बरोबर.
ओके. हा, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आता. मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मस्तपैकी पुन्हा एकदा घाटली मारलेली आहे. आणि इथे खीरची प्रोसेस चालूच आहे.
ती भाजी बनेल तरी चालूच असणार.
हा, पेशन्स महत्वाचे आहेत ना याच्यात.
हो. तर बघा उकळ आलेला आहे एकदम मस्त मोठा. तर आपण झाकण लावूया. एक सिटी हाय फ्लेमवरती द्यायचं आणि सहा सिटी आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती द्यायचं, मग एकदम चांगलं आपलं जे छोले शिजून जातील आणि टेस्टी होतील. तर आता दूध जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आटलेलं आहे. तर या स्टेजवरती ना मी साखर ॲड करते,
ओके.
चार स्पून आणि थोडासा जास्त घेतला मी बस, म्हणजे फोर अँड हाफ spoon.
ओके, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे.
अजून दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहे आपल्याला.
आणि खीरसाठी ना तुम्हाला आताच सांगतो, दूध जेव्हा घेणार ना मिल्कवाला दूध घ्या ना, cream cream sorry cream हा
म्हणजे cream milk, full cream milk घ्या. आणि इथे बघा मी ड्रायफ्रुट्स ना असं हे करून घेतले, काय बोलतो त्याला, ठेचून घेतले.
ठेचून, हा ओके.
हे शेवटी आपण हे करू.
मस्तपैकी उकल येते बघा खीरला, सुंदर असा.
तर आपली आता खीर ऑलमोस्ट बघा रेडी होत आली. तुम्ही कलर बघाल खूप चेंज झाला असा, थोडासा येलोइश कलर येईल
हा, आणि आपण दूध किती टाकलं होतं बघा, किती कमी झाला.
बघा, एवढा भरलेला होता.
हा
तर एक कमीत कमी चाळीस मिनिटं झालेत.
हो.
आणि ना मीडियम फ्लेमवरतीच करायचं आपल्याला.
ओके
इथे बघा आता काय करणार मी, घी घेते म्हणजे तूप घेते साजूक, आणि ते आपण तडका पॅन घेते त्याच्यात टाकूया एक दोन चम्मच बस.
ओके ओके
ते काजू बदाम आणि मी हे घेतलंय का चारोली, कारण की आपण तडका पॅनमध्ये ॲड करूया.
ओके ओके. म्हणजे रोस्ट करून घ्यायचं आहे ना आपल्याला?
हो, रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन झाले ना काजू बदाम म्हणजे झाला.
ओके. हा हा, हे काय टाकते?
थोडंसं वेलचीचं पावडर टाकूया आपण,
ओके.
जास्त नको.
वेलचीची पावडर टाकलेली आहे. आणि जे ड्रायफ्रुट्स आपण रोस्ट केलेले ना ते बघा ॲड करते. ओके.
छान असं मिक्स करायचा.
फुल रेसिपी दाखवली आम्ही तुम्हाला. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा स्नेहाने.
खूप लोक हे पण टाकतात खोबरा किसून, पण आपण नाही टाकत.
हा खोबरा बरोबर नाही लागणार पण टाकतात का?
नाही नाही टाकतात ना, टाकणारे टाकतात ना. थोडेसे मनुके घेतले मी, एक स्वीटनेस येते जेवण खातो ना मधी मधी येते तेव्हा चांगलं लागते खायला.
हम्म. फ्रीज चालू आहे, उघडं आहे.
चालू चालू ठेवलं. बघा खीर किती छान अशी रेडी झाली बघा.
ओके.
म्हणजे ना ब्रेक पण होता तांदूळ, मग अजून ते थिकनेस येतोय.
हा
आणि जसं आपण गॅस बनवून थंड झाला ना की अजून थिक होणार आहे की, म्हणून आता मी या स्टेजवरती गॅस पण बंद केलाय.
तर फायनली तुम्ही खीर बघताय नैवेद्यासाठी, खूप सुंदर अशी बनवलेली आहे.
किती छान बघा. आणि खरं जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल, माझे मी जसं दाखवलं तसं ट्राय करा, तुम्ही बघा तारीफ करणार, हंड्रेड पर्सेंट तारीफ करणार.
हम्म. हो
आणि माहिती आहे का जेव्हा आपण डालीची वगैरे रेसिपी पण दाखवत होती ना, तर व्हॉट्सअपवरती खूप सारे आपले मेसेज करतात ताई की आम्ही आज मुगाची डाल बनवली तुझ्या स्टाईलमध्ये, तर खूप बरं वाटतंय.
हो
खीर जरी ट्राय कराल तर ते पण तुम्ही फोटोज पाठवा, आम्हाला खूप आवडेल आणि आम्ही स्टेटसवरती पण ठेवणार तुमचा फोटो.
हो.
तर बघा खीर झाली आणि त्यात भाजी पण होत आली आहे. बस एक अजून सिटी झाली की आपण गॅस बंद करू. तर बघा आपली छोलेची भाजी पण रेडी झालेली आहे एकदम छान.
ओके.
आणि ते झालंय, पुरी वगैरे केली मी, पापड फ्राय केले.
चला आता नैवेद्य दाखवूया, आरती करूया आणि जेवायला बसू ना, उपवास सोडायला बसू.
हो चालेल. हो
तर आता देवी आईला आम्ही नैवेद्य दाखवून बराचसा टाइम झालेला आहे आणि आता आम्ही जेवण घेतोय. देवी आईला पण नैवेद्य दाखवला आहे, बाबांना पण दाखवलेला आहे.
बाबांना पण
तर या सर्वांनी जेवायला मस्तपैकी स्नेहाने बघा पुरी बनवली उपासाची, खीर बनवले, छोले बनवलेत, पापड फ्राय केलेत. सानूचं जेवण झालं पण ना, भूक लागलेली ना.
जेवली ती.
कसं झालंय जेवण मग? नीट का? कसं झालंय?
हो कसा टेस्टी झाला.
हा टेस्टी झालं. खीर बघा किती सुंदर अशी झाली, मस्त तीक झाली एकदम.
ठीक झाले का नाही बघा, मी बोलले ना
पण तू घटवलंच किती दुधाला, तेव्हाच तर टेस्टी बनतं ना.
मग तसंच तर असते ना, टेस्टी बघा बासुंदी सारखी लागेल मग.
हम्म.
घ्या चला स्टार्ट करा ना.
तर चला या जेवायला, म्हणजे उपवास सोडायला या सर्वांनी. पुरी, वा पुरी खूप छान मस्त फुगलेल्या भारी हा पुऱ्या ना,
हम्म, मस्त झालंय.
छान झालंय.
हम्म
चला आपण पण जेवूया. बघा किती छान झालंय असं. या जेवायला. हम्म.
झालं का ना मस्त
हो छान, अप्रतिम. कलर बघा ना छोलेला, किती भारी कलर आलाय, एक नंबर. हम्म.
टेस्ट लागते ना.
ओ हो हो हो, खूपच टेस्टी. पापड बघा किती ठीक झाले.
आम्ही रेसिपी पण तुम्हाला दाखवले, नक्की ट्राय करा. खायच्या अगोदरच सांगते, कारण स्नेहाच्या हातची जी खीर आहे ना, एवढी भारी बनते ना, खरंच भारी बनते. चला खीर टेस्ट करूया. हम्म. ओहो, याचा टेस्ट ना थोडा कसा माहिती आहे का, अं, आपण ते उज्जैनला वगैरे जातो तेव्हा बघ मी काय बोलायचो का आपण हे ट्राय करूया एकदा ते
ते केसर, दूध केसर ना,
दूध केसर नाही, आपलं काहीतरी आईस, हा रबडी, सेम रबडी सारखा, सेम तशीच रबडी सारखी लागते.
रबडी, रबडी.
हम्म, अप्रतिम, किती भारी आलं.
मला छोले खूप आवडले, छोले खूप जास्त आवडले मला.
हा हा छोले पण तुम्ही ट्राय करा. छोलेची पण रेसिपी आम्ही पूर्ण दाखवली तुम्हाला, खूपच छान झाले. हम्म. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो आणि या ब्लॉगला आपण इथे एंड करूया.
हो.
आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.